अख्ख्या महाराष्ट्राची आणि राज ठाकरे साहेबांची हात जोडून माफी माग तर तुला सुटते तुला सुटते कंपनीचं नाव सांग मी ह्या झाली आणि माझ्याकडनं चुकी झाली माफी माग होय तुम्ही मराठी आहात ना हा मग मग किती ऍड कधी टाकली ऍड कधी टाकली सांगा मला ऍड कधी टाकली संध्याकाळी टाकली आता किती तास झाले किती तास झाले कोणी टाकली कोणी मग त्याला बोलवा बोलवा मॅडम तुम्हाला रिक्वेस्ट आहे तुम्ही महिला आहात मराठी आहात तुम्ही नका मधी पडू मालकाशी आम्ही बोलतोय दर वेळेला हेच होतं तुम्ही लोक उघड्या करता आणि नंतर अंगाशी आलं की आमच्या मराठी कामगारांना उभे करता हे बघा आमच्याकडे पण मॅनेजर मराठी आहे आमच्याकडे एच आर मराठी आहे माफी मागायची साहेब बोल साहेब बाल ठाकरे से मैं माफी मांग रहा हूँ और महाराष्ट्र से भी मैं सगळे महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागतो जा बोल मी माफी मागतो पूरे महाराष्ट्र से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था ये गलत मैसेज चला गया है तो मैं इसको देख के शोरूम मत पाहिजे लगेच द्यायचं आणि मॅडम आता मध्ये नाही बोलायचं आता मध्ये नाही चुका करताना केल्यात नमस्कार मी मनोज चव्हाण आज विशेष लाइव देण्याचं कारण म्हणजे आर्या गोल्ड नावाची कुठली तरी मध्ये कंपनी आहे या कंपनीने भरतीसाठी नोकरदार भरतीसाठी एक जाहिरात दिली आहे आणि या जाहिरातीमध्ये इंटरव्ह्यू घेणारी येणारी जी मंडळी असतील त्याच्यामध्ये महाराष्ट्राची माणसं किंवा महाराष्ट्र नचावी असं त्यांनी काहीतरी हे दिलेले मुळात ही डेअरी यांची होतेच कशी आणि म्हणून अगदी छोटा आणि एक लहान मेसेज त्यांना देऊ इच्छितो की निश्चितपणे याचा मनसे वेगळ्या पद्धतीने दखल घेईलच आणि लवकरात लवकर म्हणजे अशी जर तुमची धारणा असेल की महाराष्ट्राना मध्ये महाराष्ट्रात लोकांना नोकरी नाही तर ही कंपनी इथून हद्दपार कशी होईल याचा मनसे निश्चितपणे विचार करेल आणि थोड्याच वेळात तुम्हाला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बाबतीमध्ये काय निर्णय घेईल हे तुमच्या कंपनीला लवकरात लवकर कळेल जय हिंद जय महाराष्ट्र